सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 19 जानेवारी 2026. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. पाटण मतदारसंघात विशेष पॅकेज देणार, मग इतर जिल्ह्यातील तालुक्यांचे काय? निवडणूक आले की राजकारणी नागरिकांना स्वप्न दाखवण्याचे काम करतात. असेच स्वप्न एका लोकप्रतिनिधींनी पाटण तालुक्यातील नागरिकांना दाखवले आहे. आम्ही तालुक्याला विशेष पॅकेज देऊ असं ते म्हणाले आहे. एका तालुक्याला हे लोकप्रतिनिधी विशेष पॅकेज देणार असतील तर मग स्वतःचा दुष्काळग्रस्त तालुका आणि जिल्ह्यातील इतर तालुक्याचे काय, असा प्रश्न जिल्ह्यातील नागरिकांना पडला आहे. सरकारी नोकरी लावण्याचे आमिष दाखवून 10 लाखांची फसवणूक. आरोग्य उपसंचालक डॉक्टर भगवान पवारांसह आरोग्य सेवकाविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल. फार्मासिस्ट म्हणून नोकरीचे आमिष दाखवून पुणे विभागाचे आरोग्य उपसंचालक डॉक्टर भगवान पवार आणि वाघोली पुणे येथील आरोग्य सेवक रामकिशन घ्यार यांनी 10 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. अभिषेक हनुमंत गावडे, राहणार जावळी, तालुका फलटण यांनी याबाबतची फिर्याद दाखल केली आहे. यशवंत बँक घोटाळ्यातील तपासात सर्वच पातळीवर दबाव, ॲडव्होकेट निलेश जाधव. संशयितांना वाचवण्यासाठी भाजपाचा राज्यातील एक बडा नेता आणि जिल्ह्यातील आमदाराचा प्रयत्न. यशवंत सहकारी बँक लिमिटेड फलटणमधील 112 कोटींच्या घोटाळ्यातील संशयितांना वाचवण्यासाठी भाजपाचा राज्यातील एक बडा नेता आणि जिल्ह्यातील आमदार वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. घोटाळ्यातील काही संशयित जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत उमेदवारी मागत आहेत. त्यांना कोणत्याच पक्षाने उमेदवारी देऊ नये. त्यांना उमेदवारी दिल्यास सर्व ठेवीदार खातेदारांना घेऊन त्या उमेदवाराचा पराभव करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचा इशाराही ॲडव्होकेट जाधव यांनी दिला आहे. सदर बाजार सातारा येथे दुचाकीवरील टोळीने महिलेच्या गळ्यातील गंठण हिसकावले. चेन स्नॅचर टोळीत महिला असल्याने खळबळ. साताऱ्यात होणाऱ्या चेन स्नॅचिंगच्या घटनेमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित. सातारा शहरातील सदर बाजार येथे दुचाकीवरून आलेल्या तिघांच्या टोळीने एका महिलेच्या गळ्यातील तब्बल 2 तोळे सोन्याचे गंठण हिसकावून नेले. विशेष म्हणजे या टोळीतील चेन हिसकावणारी व्यक्ती महिला असल्याने हा प्रकार अधिकच धक्कादायक ठरला आहे. पूनम नानासाहेब मोहिते, वय 39, राहणार खेड, सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. स्वराज्य पोलीस मित्र संघटनेचे वाहतूक शाखेला निवेदन. शहरातील बेशिस्त वाहतूक, नियमबाह्य वाहने आणि शालेय परिसरात होणारी हुल्लडबाजी यावर तातडीने आळा घालण्यात यावा. दिनांक 25 जानेवारीपर्यंत प्रशासनाने ठोस कारवाई करावी, अन्यथा प्रजासत्ताक दिनी सातारा शहर वाहतूक नियंत्रण शाखेसमोर धरणे आंदोलन करण्याचा इशारा स्वराज्य पोलीस मित्र संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेच्या वतीने वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे देण्यात आला. पशुधनाला इयर टॅगिंग अनिवार्य, कराड बाजार समितीचा निर्णय, 22 जानेवारीपासून कडक अंमलबजावणी. कराड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात दर गुरुवारी भरत असलेल्या जनावर बाजारामध्ये इयर टॅगिंग बंधनकारक करण्याबाबतचा शासन निर्देशनाची काटेकोर अंमलबजावणी गुरुवार दिनांक 22 जानेवारीपासून सुरू होणार असल्याची माहिती सभापती सतीश इंगोले, उपसभापती नितीन ठाकरे यांनी दिली. कोल्हापूर नाका परिसरात ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वार ठार. कोल्हापूर नाका कराड परिसरात दुचाकीला मागून ट्रकने धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वार ठार झाला. ही घटना शनिवार रात्री 8:30च्या सुमारास घडली. विशाल संपतराव माळी, वय 38, राहणार मलकापूर असे अपघातात ठार झालेल्या युवकाचे नाव आहे.
त्याच्या मृत्यूस कारण ठरलेल्या ट्रक चालकावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. कवठे तालुका कराड येथे कृष्णा नदीत मगरीचे वारंवार दर्शन. वन विभागास कळवणे अधिकाऱ्यांची फक्त भेट, पण ठोस उपाययोजना नाही. तातडीने कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. कराड तालुक्यातील कवठे नवीन कवठे परिसरात कृष्णा नदीच्या पात्रात मगर आढळून आल्याने संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. नागरिकांच्या जीवाला थेट धोका निर्माण झाला असतानाही वन विभागाकडून केवळ बघायची भूमिका घेतली जात असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या मगरीपासून तातडीने व कायमस्वरूपी सुटका करून द्यावी, अन्यथा वन विभागाविरुद्ध तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा कवठे नवीन कवठे केंद्र येथील ग्रामस्थांनी दिला आहे. उंब्रज येथे रात्री तीन दुचाकी चोरीस. वाढत्या चोरींच्या घटनांमुळे पोलिसांची कार्यक्षमता उघड. उंब्रज येथे दुचाकी चोरांनी रात्री तीन दुचाकी चोरून नेल्याची घटना घडली आहे. ही चोरीची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. याबाबत रमेश सदाशिव जाधव, विकास सूर्यकांत नायकवडी आणि निखिल सुनील थोरात यांची दुचाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचे समोर आले आहे. एका रात्री तीन दुचाकी चोरीला गेल्याने वाहनधारक भयभीत झाले आहेत. धोंडेवाडीमध्ये विहिरीत बुडून मुलाचा मृत्यू. धोंडेवाडी तालुका कराड येथे विहिरीत पोहण्यासाठी उतरलेल्या मुलाचा बुडून मृत्यू झाला आहे. या प्रकरणी कराड ग्रामीण पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मिनात कुलदीप काकडे, वय 13, राहणार धोंडेवाडी, तालुका कराड असे मृत्यू झालेल्या मुलाचे नाव आहे. कोरेगावात वीट भट्टीसाठी मजूर न पुरवता 3 लाखांची फसवणूक. कोरेगाव तालुक्यातील बाटमवाडी येथे असलेल्या वीज भट्टीसाठी मजूर पुरवण्याचे कबूल करून तब्बल 3 लाख रुपयांची रक्कम उचलून एकही मजूर न पुरवता फसवणूक केल्याप्रकरणी रायगड जिल्ह्यातील राजू दत्तात्रय याच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात फसवणूकचा गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणात रायगड जिल्ह्यातून आरोपीला अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.